वाटचाल, देशाची आणि समाजाची वाटचाल पाहता एक धोकादायक परिस्थितीकडे चाललेली दिसत आहे. अहिल्यानगर येथे आणि पुणे येथे घडलेल्या दोन समाजामधल्या घटनावरून आणि CJI Gavai साहेबांकडे फेकलेल्या जुत्याच्या प्रकरणावरून महाराष्ट्र तसंच मध्य प्रदेश जास्त पेटलेला आहे. मध्य प्रदेशमध्ये एका वकिलाने बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत काही विधानं केल्यामुळे त्यांनी 15 ऑक्टोबर रोजी दोन गटामध्ये एक टकराव होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीत संपूर्ण देश ढवळून निघत आहे. कधी हिंदू मुस्लिम वाद तर कधी मनुवादी विरुद्ध आंबेडकरवादी असा वाद चालू आहे. महाराष्ट्रात तर जातीवर वाद चालू होता, बीडमध्ये तर जातीवर आरक्षणावर वाद सुरू होता. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ही जी वाटचाल, देशाची वाटचाल स्वातंत्र्यानंतर चाललेली आहे, 75 वर्षे झाले तरी ही एकोपा, एक संघ देश, एक संघ समाज ही घडी विस्कटत चाललेली आहे. एक संघ करण्याचं कारण भारतीय राज्यघटना होती, त्यामध्ये सर्व जाती धर्मांच्या लोकांचा समान अधिकार असल्याचं नमूद आहे, परंतु प्रत्यक्ष मात्र ऑन ग्राउंड तसं दिसत नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा रोल महत्त्वाचा आहे. आता सैनिक समाज पार्टीने ही वाटचाल जी झालेली आहे समाजाची आणि देशाची, मनुस्मृतीपासून ते भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटना काहींना मान्य आहे, काहींना मान्य नाही. मनुस्मृती पण काही गटांना मान्य आहे, काही गटांना मान्य नाही. तिचा टकराव होत चाललेला आहे. त्यामुळे आता सैनिक समाज पार्टीने या आधुनिक विज्ञान युगामध्ये शोध लावला आहे की याच्यावर एक तोडगा काढला जाऊ शकतो आणि तो जनलोकतंत्राचा तोडगा, जनतेचे जनतेने जनतेसाठी चालवलेलं सरकार म्हणजेच जनलोकतंत्र. ह्या जनलोकतंत्राला एक मान्यता मिळत चालली आहे, आम समाजातील नागरिकांकडून मान्यता मिळत चालली आहे. आणि ह्या आता चाललेल्या वादामुळे कदाचित देशातील समाजामध्ये आपसात मतभेदामुळे सिव्हिल वॉर होण्याची शक्यता आहे. नंतर मात्र ह्या प्रशासन आणि पोलिसांच्या हाताबाहेर या परिस्थिती जाऊ शकते. ही परिस्थिती आटोक्यात ठेवायचं असेल, बिफोर परिस्थिती, या सिव्हिल वॉरची परिस्थिती उद्भवण्यापूर्वीच सावध होण्यासाठी सैनिक समाज पार्टीने देशातील 140 करोड लोकांना आव्हान केलं आहे, जनतेला आव्हान केलं आहे. एक संघ देश ठेवण्याचा आहे, एक संघ समाज ठेवायचा आहे. आणि ह्या राजकारणामध्ये ज्या हे या लोकांना हे सपोर्ट करतात, राजकारणातील पार्टी सिस्टम जे झालेली आहे त्यांच्यामुळे हे व्होट बँकेच्या नावाखाली सपोर्ट करतात. काही पक्ष या गटाला सपोर्ट करतात, काही पक्ष त्या गटाला सपोर्ट करतात, पण ते अडाणी अल्पशिक्त असल्यामुळे त्यांना हा धोका लक्षात येत नाही. देशापुढचा धोका निर्माण होत चालला आहे आणि हे थांबवायचं असेल तर देशचं हे पारतंत्र्य जे आपण स्वातंत्र्य मिळवलं आहे पारतंत्र्यातून, त्याची फळं चाखता येणार नाहीत. आम समाजातला माणूस भरडल्या चालला आहे. म्हणून आम समाजातल्या माणसाला शांततामय जीवन जगण्यासाठी या देशातील हे वातावरण सुधारावं लागणार आहे आणि त्यासाठी हे व्होट बँकवालीची जी अपेक्षा असते त्यांना संपवावं लागेल आणि त्यासाठी भारतामध्ये आणि या समाजामध्ये एक संघ ठेवण्यासाठी या सैनिक समाज पार्टीने सुचवलेल्या जनलोकतंत्राचा अवलंब करावा असं 140 करोड जनतेला सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान करण्यात येत आहे. तसंच 140 करोड जनतेने या सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला साथ द्यावी, हातभार लावावेत अशी विनंती आहे, जेणेकरून देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणं आवश्यक आहे आणि याची गरज आहे. म्हणून जनतेने हातभार लावावेत ही नम्र विनंती. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.